नमस्कार, मी डॉक्टर स्नेहा जोशी. स्वागत आहे तुमचं पॉझिटिव्ह फिजिओ हे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गुडघेदुखीवरील इतर काही व्यायाम बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघ्यांचे एक्सरसाइज बघितलेले. आज आपण कोर म्हणजे पोटाचे मसल्स आणि बॅक मसल्सवर फोकस करणार आहोत. तर पहिले दोन्ही गुडघे आपण दुमडून घ्यायचे आहेत. गुडघे दुमडल्यानंतर दोन्ही पावलांमध्ये आपलं साधारण आपल्या खांद्यांमध्ये जेवढं अंतर असतं त्यापेक्षा थोडं कमी घ्यायचं आहे आणि दोन्ही हात खाली बेडवर असतील. आता सावकाश आपण कंबर वर उचलायची आहे आणि खाली घ्यायची आहे. आता हे करताना जर का काही दुखणं किंवा डिस्कम्फर्ट जाणवत असेल तर आपण पायाचा अँगल आहे जो पुढे किंवा मागे करू शकतो. म्हणजे दोन्ही पंजे पुढे तुम्ही सरकवू शकता किंवा अजून आतल्या बाजूला सरकवू शकता ह्या प्रकारे. आणि मग परत कंबर वर उचलून बघायची आहे. काही डिस्कम्फर्ट नसेल, काही दुखणं नसेल तर आपण हे अजून दहा रिपिटेशन्स करू शकतो दिवसातून दोन वेळा. दुसरा व्यायाम आपण बघणार आहोत तो म्हणजे पोटाचा. ओटीपोट किंचित आत घ्यायचा आहे, पण आपलं ब्रीदिंग, श्वासोश्वास नॉर्मल राहायला पाहिजे. आता एकदा डावा पाय वर घ्यायचा आहे आणि खाली, मग उजवा पाय, असं अल्टरनेट आपण चालू ठेवणार आहोत पाच आणि पाच मुवमेंट्स. हे करताना ओटीपोट किंचित आपण आत ठेवणार आहोत आणि मुवमेंट्स चालू ठेवणार आहोत. एकदा लेफ्ट, एकदा राईट. येस, हे पण दिवसातनं दोन वेळा करायचे आहे. डाव्या किंवा उजव्या कुशीवर आपण वळणार आहोत. तेव्हा मानेखाली उशी नक्की घ्यायला विसरू नका. येस, आता आपण काय करणार आहोत, गुडघा वर उचलायचा आहे. व्हेरी गुड. आणि खाली. हे करताना आपला खुबा मागे येता कामा नये. असं दहा वेळा आपण करणार आहोत. पुढचा व्यायाम, वरचा पाय सरळ करायचा आहे आणि सरळ वरती छताकडे आपल्याला पाय वर उचलायचा आहे. येस, आता हे करताना घ्यायची काळजी म्हणजे आपला खुबा, गुडघा आणि आपला घोटा हे एका सरळ लाईन मध्ये पाहिजेत आणि वर करताना खुबा मागे पडता कामा नये, असा तो पुढे पाहिजे. आणि दहा रिपिटेशन्स करायचे दिवसातून दोनदा. अशाच अजून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपला दवाखाना वर्तकनगर ठाणे इथे आहे. तुम्ही कन्सल्टेशनसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आणि ठाण्याबाहेरील लोकांसाठी आपण ऑनलाईन ट्रीटमेंट सेशन सुद्धा प्रोव्हाइड करतो. तर खालील दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. धन्यवाद.